महाराष्ट्रातील माझ्या तमाम लाडक्या शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी अपडेट आलेली आहे. आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याच्या या तारखेला 6वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत की तुम्हाला 6व्या हप्त्यामध्ये 2000 रुपये मिळतील की 4000 रुपये मिळतील. सोबतच या 6व्या हप्त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही, तुम्ही किस्तीचं स्टेटस म्हणजे स्टेटस कसं चेक करू शकता, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुम्ही काय करू शकता हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा आणि चॅनलला जे आहे लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्र हो, 2 दिवसाआधी सॉरी माफ करा, कालच CMO Maharashtra जे ट्विटरवर आपल्या महाराष्ट्र सरकारचं ऑफिशियल पेज आहे त्यावर नमो शेतकरी महासन्मान निधी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जे 6व्या हप्त्याचं वितरणची अधिकारिक घोषणा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे, ज्यासाठी 2169 कोटी रुपयांचा निधी आवंटित म्हणजे मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना या योजनेअंतर्गत याचा लाभ मिळणार आहे. या ट्विटरची मी लिंक तुम्हाला देऊन देईल, ज्यामध्ये तुम्हाला हा GR सुद्धा दिसून जाईल, ज्यामध्ये 5वा हप्ता कधी वितरित करण्यात आलेला होता, 6व्या हप्त्यामध्ये कोणाला पैसे मिळेल, काय मिळेल, ही सर्व माहिती या तुम्हाला जे आहे जाहिरात म्हणजे हे जे GR आहे यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. पण त्याआधी आपण थोडीशी माहिती आता या योजनेची घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला 6वा हप्ता मिळाला किंवा नाही मिळाला तर तुम्हाला काय करायचे ते आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल, महाराष्ट्र सरकारद्वारे नमो शेतकरी योजना आणि केंद्र सरकारद्वारे PM किसान योजना या दोन योजना मिळून शेतकऱ्यांना प्रत्येकी वर्षाला 12,000 रुपये दिले जातात, ज्यामध्ये 6,000 रुपये नमो शेतकरी योजनेचे असते आणि 6,000 रुपये जे आहे PM किसान योजनेचे असतात. आणि हे जे 6-6 हजार रुपये याला 3 किस्तांमध्ये बराबर डिवाईड केले जाते, ज्यामध्ये 2,000 रुपये 3 महिन्याच्या गॅपमध्ये मिळते. म्हणजे 3 महिने झाले की चौथ्या महिन्याला 2,000 रुपये मिळते, म्हणजे 4 महिन्यातून 3 वेळा ही किस्त दिली जाते. काही या प्रकारे वर्षातील आणि एका वर्षात 3 वेळा ही किस्त दिल्या जाते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना टोटल 6,000 रुपये असे मिळत असते. तर आता जी आहे शेवटची किस्त तुम्हाला माहीत असेल, नरेंद्र मोदीजी यांनी डिसेंबर 2024मध्ये ट्रान्सफर केली होती. आता त्यानंतर 29 एप्रिल 2025 पासून 6वा हप्ताची जी आहे किस्त जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे आजपासून शनिवार आहे, आज शनिवारी तुम्हाला पैसे येणं सुरू होऊन जाईल आणि उद्याचा रविवार आहे म्हणून उद्या तुम्हाला पैसे तर नाही मिळणार, पण सोमवारपासून पुन्हा जे शेतकरी ज्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांना मात्र सोमवारपासून पैसे मिळणं मात्र आता सुरू होईल. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कोणाला मिळणार आहे तर तुम्हाला माहीत आहे, ज्यांच्याकडे शेती आहे, जे शेतकरी आहे, ज्यांची स्वतःची शेती आहे त्यांनाच या योजनेअंतर्गत लाभ मिळत असतो.
आणि ज्यांचा आधार कार्ड DBT म्हणजे बँक सीडिंग झालेलं आहे तर त्यांनाच या योजनेअंतर्गत पैसे मिळतील. जर तुमचा आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक नसेल तर तुम्हाला मात्र नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेचा लाभ घेण्यासाठी या पात्रता तुम्हाला पूर्ण करावं लागेल. जर तुम्ही या पात्रतांना पूर्ण करणार नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मात्र मिळणार नाही. सगळ्यात पहिले मात्र शेतकरी जो आहे महाराष्ट्र राज्याचा निवासी असावा, शेतकऱ्याचा आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असणं आणि DBT पर्याय सक्रिय असणं आवश्यक आहे. सहाव्या किस्तसाठी कृषी भूमीवाले म्हणजे जे बघा ज्यांचा सातबारा उतारा जे असतं ना त्याच्यामध्ये नाव आहे, फक्त निवड त्यांनाच लाभ दिला जाणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत जो शेतकरी पात्र आहे त्यालाच नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल. सोबतच जे किसान म्हणजे जे शेतकरी आर्थिक रूपने कमजोर आहे त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. सोबतच ज्या शेतकऱ्याच्या परिवारातील सदस्य सरकारी नोकरीवर नाही अशा कुटुंबांना मात्र नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतील. आता नमो शेतकरी योजना 6व्या हप्त्याची तारीख तर सांगून देतो. नमो शेतकरी योजनाच्या 6व्या हप्त्याची तारीख 29 एप्रिलपासून सुरू होईल, म्हणजे आजपासून हा हप्ता वाटप सुरू होणार आहे. आणि हा हप्ता जे आहे 2 ते 3 टप्प्यांमध्ये बघा, 2 ते 3 टप्प्यात ट्रान्सफर केला जाईल शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये. तर होऊ शकतं की तुम्हाला थोडासा वेळ लागेल, कारण आज शनिवार आहे, उद्याचा रविवार आहे, तर होऊ शकते तुम्हाला 31 एप्रिलपर्यंत तुमच्या सर्वांच्या बँक खात्यांमध्ये हा पैसा जमा केला जाईल. आता 31 तारखेला सुद्धा माझ्या हिशोबाने गुढीपाडवा आहे, तर होऊ शकतं मार्चच्या पहिल्या हप्त्यापर्यंत मात्र तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळून जाईल. आता या शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे नमो शेतकरी योजनेचा लाभ. आता का बरं नाही मिळत, चला आपण तुम्हाला ते सांगतो. खूप सारे शेतकरी असे आहेत ज्यांचे कागदपत्रावर म्हणजे त्यांनी विकलेली आहे किंवा ज्यांनी नवीन खरेदी केलेली आहे त्यांचं अजूनही त्या सातबाऱ्यावर नाव चढलेलं नाही आहे. अशा शेतकऱ्यांना ज्या 6वा हप्ता मिळणार नाही आहे. सोबतच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीवर आहे अशा शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. याशिवाय ज्या शेतकऱ्याचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक नाही त्यालासुद्धा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळणार नाही. पण शेतकरी जे आहे ncpi.org.in या पोर्टलद्वारे 24 तासात म्हणजे 5 मिनिटामध्येच तसं हे तुमचं आधार कार्ड सीडिंग होऊन जाईल आणि बँक खातं जे आहे लिंक होऊन जाईल. तर आता तुम्हाला मी सांगतो की तुम्ही कशा पद्धतीने किस्तीचं स्टेटस चेक करू शकता. हे बघा, काही या प्रकारे तुमचं स्टेटस राहील, इथे तुम्ही जे आहे प्रिंटसुद्धा करू शकता. आता तुम्हाला सांगतो मी की स्टेटस कसं चेक करायचं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एक लिंक देऊन देईल डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर तुम्हाला क्लिक करून काही या प्रकारच्या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. हे वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला काही या प्रकारचं ऑप्शन राहील. इथे तुम्हाला बेनिफिशियरी स्टेटस हे बघा लाल कलरचं बटन दिसत असेल, यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्र तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर, हे बघा आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबर जो आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. जसं तुम्ही तो मोबाईल नंबर इथे टाकसाल त्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या इथे एक कॅप्चा दिलेला आहे. हा कॅप्चासुद्धा तुम्हाला या बॉक्समध्ये एंटर करून गेट आधार OTPवर क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही गेट आधार OTPवर क्लिक करसाल, एक नवीन पेज ओपन होईल जिथे तुम्हाला आधार कार्डचा OTP तुम्हाला एंटर करायचा आहे. आणि जसं तुम्ही आधार कार्ड एंटर करून सबमिट बटनवर क्लिक करसाल, काही या प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं गाव, तुमचं जे रजिस्ट्रेशन केल्याची तारीख, तुमचंवाला अकाउंट नंबर, तुमचं खात्यासोबत लिंक आहे की नाही आधार कार्ड ते सुद्धा माहीत होऊन जाईल. सोबतच मित्र तुमचावाला जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं आणि तुमच्या वडिलांचं नाव राहील आणि फंड डिस्बर्समेंट डिटेल्समध्ये तुमचं जे आहे इन्स्टॉलमेंट स्टेटस दिसेल, ज्यामध्ये तुमच्या कोणत्या बँकेत, बघा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये यांचं जे आहे पहिला हप्ता जमा झाला होता, अशीच माहिती तुम्हाला तुमच्या तिथे जे आहे दिसून जाईल. ठीक आहे, तर काही या पद्धतीने तुम्ही जे आहे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला की नाही हे चेक करू शकता. याशिवाय तुम्ही बँकमध्ये जाऊन फोनपे, गुगल पे, पेटीएम, नेट बँकिंगद्वारे सुद्धा पैसे जमा झाले की नाही हे चेक करू शकता. आता ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळाला नाही आहे ते लोक काय, तर ज्यांना पैसे मिळाले नाहीत नमो शेतकरी योजनेअंतर्गत तर ते गुगलवरून हेल्पलाईन नंबर जे आहे घेऊ शकता आणि त्यांना संपर्क करून तुमची माहिती काढू शकता. पण तुम्हाला मी रिकमेंड करेल की मार्चच्या 2 ते 3 तारखेपर्यंत वाट पहा, कारण बघा आजचा शनिवार आहे, उद्याचा रविवार आहे, रविवार आणि शनिवार बँक बंद असते, म्हणून सोमवारपासून जे आहे पैसे वाटप सुरू होईल. त्यानंतर गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याची 31 तारखेला सुद्धा सुट्टी आहे बँकेला, म्हणून 31 तारखेला सुद्धा तुम्हाला पैसे मिळणं थोडंसं कठीण राहील. तर होऊ शकते मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील. कधी कधी वेळ होऊ शकतो, जर तुम्हाला 3 ते 4 मार्चपर्यंत सुद्धा जर पैसे नाही मिळाले तर नमो शेतकरी योजनेच्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सांगा, समस्या सांगा आणि त्यानंतर तुमच्या समस्येचं साधा जे निराकरण ते म्हणजे निवारण केलं जाईल आणि तुम्हाला पैसे का नाही मिळाले त्याचीसुद्धा माहिती दिल्या जाईल. आणि काही या पद्धतीने तुम्ही पैसे जर नाही मिळाले तर ही कारवाई करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्र कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. यामध्ये पूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये काही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे आणि काही थोडीशी जी हेल्पलाईन नंबरची जी आहे हेच एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला पैसे नाही मिळाले तर ते थोडंसं मी रिसर्च करून सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना याआधी पैसे नाही मिळाले त्यांनी हेल्पलाईन नंबरवर कॉल लावूनच जे आहे पैसे मिळवलेले आहे, म्हणून तुम्हीसुद्धा हे प्रयत्न करू शकता.